सिंदूर पुसण्याचं पाप केलं पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आणि याचा संपूर्ण जगभराने निषेध केला. आणि त्या पहलगामच्या हल्ल्याच्या विरोधामध्ये आपल्या लष्करी जवानांनी आतंकवाद्यांचे उद अड्डे उद्ध्वस्त केले, याचा अभिमान सर्व तमाम भारतीयांना आहे. आणि या लष्कराच्या जवानाच्या पाठीमागे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांना सांगितलं, खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, गोले का जब गोली का जवाब गोले से. आणि आपल्या लोकांनी देखील लष्कराने कुठल्याही सिव्हिलियनवर अटॅक होऊ दिला नाही, प्रिसाईज अटॅक झाला आणि ते आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. अशा प्रसंगामध्ये पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून एक जबरदस्त जबरदस्त त्याला उत्तर या ठिकाणी लष्करी जवानांनी दिलेलं आहे. आणि लष्करी जवानांनी उत्तर दिल्यानंतर अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसकडून होतंय, ही खरं खरं म्हणजे हे चिंताजनक बाब आहे, ही दुर्दैवी बाब आहे, हे देशविघातक बाब आहे. हे देशप्रेम नाही, हे पाकिस्तान प्रेम त्यांचं उतू चाललेलं आहे. आणि म्हणून पाकिस्तानमध्ये देखील या सर्व नेत्यांनी काँग्रेसच्या बोललेल्या हेडलाईन झाल्या, देखो हिंदुस्तान में ये अटॅक के बारे में क्या बोल रहे हैं. आणि म्हणून पाकिस्तानी बोली बोलणाऱ्यांना हिंदुस्थानची जनता माफ करणार नाही, बिलकुल त्यांना सोडणार नाही, त्यांची जागा त्यांना दाखवणार. आणि म्हणून काँग्रेसचे जे जे कोणी नेते आहेत ते देखील यापूर्वी देखील राहुल गांधी यांनी देखील या पहलगामच्या हल्ल्याच्या विरोधामध्ये ते आपल्या लष्करा जवानांनी केलेला अटॅक त्याचा हिशोब विचारता, किती ड्रोन पडले, किती विमानं गेली, किती तास युद्ध थांबलं. अरे त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. काँग्रेसच्या जमान्यामध्ये कधी असं झालं नाही. ची पी चिदंबरम यांनी सांगितलं की त्यावेळेस त्यांच्यावर दबाव होता. कोणाचा दबाव होता? हे देशभक्ती नाही, देशद्रोह आहे की आपल्या इथे मुंबईमध्ये साखळी बॉम्ब होत आहेत, सव्वीस अकराचा हल्ला होतोय, त्यावेळेस अशा प्रकारचं <clears throat> सडेतोड उत्तर त्या तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने दिल्लीच्या घ्यायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने त्यांनी त्यावेळेस ते धोरण घेतलं नाही. एक त्यावेळेस देखील मतांचं राजकारण केलं आणि म्हणून मी त्यांचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि लष्कराला खऱ्या अर्थाने सल्यूट केला पाहिजे की पहलगामच्या लाडक्या बहिणींचा जो कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना जशाच तसं उत्तर त्यांनी दिलं लष्कराने. आणि प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो. त्यांनी म्हटलं की या ठिकाणी खून और पानी एक साथ नहीं बहेगा. याला म्हणतात देशभक्ती, याला म्हणतात राष्ट्रभक्ती. आणि काँग्रेसने अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर त्यांची कबर या देशातली जनता खोदल्याशिवाय राहणार नाही.